हॅलो नमस्कार. सकाळ म्हटलं की सगळ्या महिला मंडळाची खूप गडबड असते, तशीच आज माझी तर खूपच गडबड आहे, कारण आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू आणि आज मागे गणेश जयंतीसुद्धा आहे. त्याच्यामुळे पटापट काम आवरायचे आहेत. काय झालं, अचानक आज माझं हळदी कुंकू घालायचं ठरलं. अगोदर काहीच नियोजन नव्हतं, म्हणून म्हटलं चला पटकन घालून घेऊया. म्हणून जरा साफसफाई करायची आहे, बाहेरचं सगळं आवरायचं आहे. आणि आत्ता नाश्त्याला करायला आलेली मी पोहे. एका साईडला चहा ठेवलेला आहे. चहा ठेवला आणि बघा 1 लिटर दूध अक्षरशः नासलेलं आहे. चहात दूध ओतलं आणि मग लक्षात आलं की अरे दूध खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे चहासुद्धा खराब झाला. चला आता हा चहा टाकून देते आणि दुसरं नवीन ताजं दूध आलेलं आहे त्याचा चहा बनवून घेते. अगोदर दूध गरम करायला ठेवते, पोहे करते आणि मग शेवटी चहा करते.
हा रेनबो दिसला, रेनबो दिसला. चला सोडते पटकन.
पप्पांना पटू
पप्पांना नाही होत ना,
मग आता काय करायचं ग?
बघूया की काय करता येईल ते. तुला सांगितले काय? हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळपासून असं काय माझ्यावर व्हायला लागलेलं आहे, चहा ठेवला आणि चहात दूध ओतताना मग समजलं की 1 लिटर दूध पूर्ण नासलेलं आहे. झालं, मग तो चहा फेकून दिला. परत नवीन अगदी ताजं दूध आलेलं ते गरम केलं आणि मग चहा केला. त्याच्यानंतर मग शर्वीला पोहे केले. पोहे करतानाच म्हणजे पोहे खाली प्लेटमध्ये काढताना ही बघा कढईच त्या गरम पोह्यात पडली. तसं खालून पोहेही सांडले आणि कढईलाही खालच्या साईडने पोहे लागले. तिसरी गोष्ट की मुलांना शाळेत सोडायला निघाले होते आणि गाडीच चालू होईना. गाडीला किक मारून दमले, स्टार्टर मारला तरी चालू होईना. समोरचा मुलगा बोलवला, त्याला सांगितलं चालू करायला, तरीही चालू होईना. मग शेवटी त्याची गाडी घेऊन मुलांना शाळेत सोडून आले. आणि आत्ता चला आत्ता ह्या पोह्याचा नाश्ता करते आणि बाकीच्या कामाला लागते, कारण आज जरा गडबड आहे. आज माझ्याकडे आहे हळदी कुंकू, त्याच्यामुळे बाकीची सगळी तयारी करायची आहे. तर चला नाश्ता करते आणि पुढच्या कामाला लागते.
घरातली साफसफाई वगैरे आवरली, सगळी घरातली कामं आवरली. आता बाहेर अंगणात गेलेले, अंगण झाडून घेतलं आणि आता अंगण धुवून घेते, कारण रांगोळी काढायची आहे.
हे बघा मी लागलेले आतमध्ये हळदी कुंकाची तयारी करायला आणि बाहेर मॅडम आलेले आहेत, त्या रांगोळी काढतायत. देवरुखकर मॅडम आहेत, त्या बाहेर रांगोळी काढतायत.
हे बघा मॅडम रांगोळी काढतात. त्यांनी सांगितले की तुमचं आवरून घ्या, म्हणून मी आता आतमध्ये जाते माझा आवरायला. हे बघा अशी मी तयार झालेली. आता बाहेर मॅडमने रांगोळी कशी काढली हे दाखवते.
तसा कलरच नाही.
जावा तयारी करा जावा.
चलो.
वाजले किती बघा, 4:30 झाले.
किती वाजले? होय.
बाय. हा बाय, जावा.
बाय म्हणतो.
हा
रांगोळी कसं काय ह्यावेळी चालू ठेवला नाही? नाही तर तुमच्याकडे रांगोळी भरपूर असते.
असते तर मागे का काय केलं होती ती ना दिवाळीच्या वेळेस गावी नेली हो. ते दिवाळीपासून परत आणतेच कोण.
हा, बरोबर.
मी आपली काढते कधी तर, आपलं काढायचं झालं तेवढीच तेवढंच बारकी काढते हो.
कधीतरी काढता येत नाही, रिकाम होत आहे. तेवढी छोटीशी आपली काढता आणि रिकाम होत आहे.
हां.
माझ्याकडे रांगोळीचे कलर वगैरे काही शिल्लक नव्हते. जे काही कलर वगैरे होते त्याच कलरमध्ये मॅडमनी खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. हळदी कुंकाच्या निमित्ताने आम्ही सगळे असे एकत्र येतो. वर्षातले काही दिवसच असे असतात की आम्ही एकत्र येऊन खूप दिवसाने भेटतो, खूप दिवसाने अशा मनमोकळेपणाने गप्पा होतात.
नाही बाबा, गाडीवाले घरी नाही.
आई ते बनवडी आई आज गणपती होता ना, म्हटलं पाया पडायचं, चला.
जवळजवळ निम्म्या बायका हळदी कुंकाला येऊन गेल्या आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे आपण ह्याचा व्हिडिओच केला नाही, म्हणून आत्ता व्हिडिओ करायला आलेले. इथे फक्त वाणच नाही आहेत, बाकीचं तिळगुळ, हळदी कुंकू, फुलं वगैरे सगळं आहे.
कुठे तीन तेवढं आणून द्या.
हळदी कुंकाला बायका वगैरे सगळ्या येऊन गेल्या. 9:30 वाजलेले आहेत. आत्ता आम्ही निघालो गणपती बाप्पाच्या मंदिरात.
कोण घ्यायचा बघ, थांब जरा.
आज मागे गणेश जयंती आहे म्हणून मंदिरात आलेलो आहे. आजचा दिवस खूप छान आहे. हळदी कुंकूसुद्धा खूप छान पद्धतीने माझं पार पडलं. मंदिराच्या बाहेर किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे बघा. मंदिराला सुद्धा खूप छान अशी रोषणाई केलेली आहे. खूप छान वाटतं इथे येऊन. बाप्पाचं दर्शन घेऊन आता महाप्रसाद घ्यायला आलेलो आहे. इथे 2 रांगा आहेत, तर एका रांगेत आम्ही आता प्रसाद घेण्यासाठी उभा राहिलेलो आहे. महाप्रसाद घेऊन आलो आणि इथे कोण नाही कोण भेटतं. भेटलं की मग गप्पा चालू होता. शरीर म्हटला दे मी तुमचा व्हिडिओ करतो, म्हणून त्याने असा वाकडा तिकडा कसा त्याला हवाय तसा आमचा व्हिडिओ केलेला आहे. मंदिराला सुद्धा खूप सुंदर अशी रोषणाई केलेली आहे आणि खूप गर्दी आहे. भजन वगैरे एका साईडला चालू आहे आणि छान वाटलं अगदी मंदिरात येऊन, मन प्रसन्न झालं. आणि मध्ये मध्ये शर्विलचं हे असं बोट येतंय व्हिडिओ करताना.
चला आता जाऊन आला मंदिरात ना, अभ्यास करूया चला. हा झोपूया, अभ्यास करायला घे.
ही मॅडमनी जी रांगोळी काढली ती छान दिसत होती. मग अशी कोणतं लहान मुलाला त्याने विस्कटलेली ती.
तर चला हळदी कुंकू झालेला आहे. मागे गणेश जयंती होती त्याच्यामुळे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आलो. शिवाय तिथे महाप्रसाद होता, महाप्रसाद सुद्धा घेऊन आलेला आहे. तर असा आजचा पूर्ण दिवस होता. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. परत आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.